हॅलो व्ह्युअर्स, आज आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा न्यायालय भरतीबाबत एक अतिशय महत्त्वाचा अपडेट टाईमटेबल वेळापत्रकबाबत पाहणार आहोत. असेच महत्त्वाचे व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जे घंटीसारखे तुम्हाला चिन्ह दिसत आहे ते दाबून ठेवा, म्हणजे असे महत्त्वाचे अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, जिल्हा न्यायालय अहमदनगर, पोस्ट आहे पिऊन. 1 ऑगस्ट 2024 ते 5 ऑगस्ट 2024 या दरम्यान रजिस्ट्रार डिस्ट्रिक्ट कोर्ट अहमदनगर येथे रिपोर्ट करायचा आहे. जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी जे अर्ज भरलेला आहे त्याची प्रिंट घ्यायची आहे त्याची, आणि तुमचं जे हॉल तिकीट आहे, ओरिजिनल हॉल तिकीट जे तुम्ही स्क्रीनिंग टेस्टला तुम्ही यूज केलं होतं ते घ्यायचं आहे. आणि ह्या अर्जाची आणि हॉल तिकीटचे तुम्हाला फोटोकॉपीज म्हणजे झेरॉक्ससुद्धा काढायच्या आहेत आणि त्या झेरॉक्सवर तुमची साईन करायची आहे, म्हणजे सेल्फ अटेस्टेड कॉपी होऊन जातील त्या. 12 ऑगस्ट 2024ला रोल नंबर ज्यांचा 1 ते 193 आहे त्यांनी 8 वाजता रिपोर्ट करायचा आहे. ॲक्टिवनेस आणि क्लिनिंग टेस्ट होणार आहे त्यांची डिस्ट्रिक्ट कोर्ट अहमदनगरला. 194 ते 387वाल्यांनी 9:30ला रिपोर्ट करायचा आहे. 388 ते 578 रोल नंबरवाल्यांनी 11:30ला सकाळी रिपोर्ट करायचा आहे डिस्ट्रिक्ट कोर्ट अहमदनगर. 13 ऑगस्ट 2024ला तुमचा रिझल्ट येईल ॲक्टिवनेस आणि क्लिनिंग टेस्टचा. 14, 16 आणि 17 ऑगस्टला तुमचा इंटरव्ह्यू होईल 2 वाजल्यापासून दुपारी. इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा रिपोर्टिंग टाईम आहे 11 वाजता सकाळी आणि इंटरव्ह्यू होणार आहे तुमचा डिस्ट्रिक्ट कोर्ट अहमदनगर. तुम्हाला जर काही अडचण असेल तर हेल्पलाईन नंबर ते दिलेला आहे, यावर तुम्ही कॉल करू शकता आणि तुमची अडचण काय ती सांगू शकता. हे पहा, जिल्हा न्यायालय नागपूरचं सुद्धा टाईमटेबल आलेलं आहे. पोस्ट आहे पिऊन हमाल. तुम्हाला 1 ऑगस्ट 2024 ते 5 ऑगस्ट 2024ला रिपोर्ट करायचा आहे. कुठे रिपोर्ट करायचा आहे? District court Nagpur. त्याचा ऑफिस टायमिंग आहे 10:30 ते 6. जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांनी काय करायचं आहे, तुम्ही जो अर्ज भरला होता त्याची तुम्हाला प्रिंट काढायची आहे आणि तुमचं जे ओरिजिनल मूळ जे हॉल तिकीट आहे ना तुमचं, ते सुद्धा तुम्हाला न्यायचं आहे. हे हॉल तिकीट तुम्हाला स्क्रीनिंग टेस्टच्या वेळेस दिलेलं होतं. तसेच ह्या अर्जाची आणि हॉल तिकीटची तुम्हाला फोटोकॉपीज म्हणजे झेरॉक्ससुद्धा काढायचे आहेत.
आणि ह्या झेरॉक्सवर तुमची साईन करायची आहे, म्हणजे सेल्फ अटेस्टेड कॉपीज त्याच्या तुम्हाला बनवायच्या आहेत. 10 ऑगस्ट 2024ला ॲक्टिव्हनेस अँड क्लिनिंग टेस्ट होईल. त्यासाठी रिपोर्टिंग टाईम आहे 8:30 सकाळी. लक्षात ठेवा, गेट क्लोज होणार आहे 9 वाजता, त्यामुळं बरोबर 8:30च्या अगोदरच तुम्ही जा. आणि परीक्षेची वेळ आहे सकाळी 10 वाजता. 12 ऑगस्ट 2024ला तुमचा ॲक्टिव्हनेस आणि क्लिनिंग टेस्टचा रिझल्ट येईल 5:30 वाजता. 14 ऑगस्ट 2024 ते 17 ऑगस्ट 2024ला, 15 ऑगस्टला नाही होणार, 15 ऑगस्ट सुट्टी आहे ना, तुमचा इंटरव्ह्यू होणार. तर तुमचा रिपोर्टिंग टाईम आहे दुपारी 1:30 वाजता. इंटरव्ह्यूला जाताना तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे. हे पहा, जिल्हा न्यायालय पुणे, पोस्ट आहे पिऊन हमाल. 1 ऑगस्ट 2024 ते 5 ऑगस्ट 2024ला या दरम्यान तुम्हाला रिपोर्ट करायचं आहे. कुठे रिपोर्ट करायचं आहे तर डिस्ट्रिक्ट कोर्ट पुणे. सुट्टीच्या दिवशी तुम्ही जायचं नाही आहे. आणि सकाळी 11 ते 5:30पर्यंत तुम्ही रिपोर्ट करू शकता. जे पात्र आहेत त्यांनी काय करायचं, अर्ज आहे ना तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म, त्याची प्रिंट काढायची आणि जे तुम्हाला स्क्रीनिंग टेस्टच्या वेळेस हॉल तिकीट दिलं होतं ते ओरिजिनलमध्ये घेऊन जायचं आणि ह्या दोन्हीच्यासुद्धा झेरॉक्स काढायच्या, त्याच्यावर तुमची सही करायची आणि हे सर्व तुम्ही नेऊन सबमिट करायचं डिस्ट्रिक्ट कोर्ट पुणेला. कधीपासून कधीपर्यंत, 1 ऑगस्ट 2024 ते 5 ऑगस्ट 2024 या दरम्यान. 10 ऑगस्ट 2024ला तुमची ॲक्टिव्हनेस आणि क्लिनिंग टेस्ट होईल. 11 ऑगस्ट 2024ला रिझल्ट येईल तुमचा ॲक्टिव्हनेस आणि क्लिनिंग टेस्टचा. 12 ऑगस्ट, 13, 14, 15 सोडून 16, 17 या दरम्यान तुमचा इंटरव्ह्यू होईल. इंटरव्ह्यू तुमचा दुपारी 3च्या नंतर होईल. हे पहा, जिल्हा न्यायालय औरंगाबाद, पोस्ट आहे पिऊन हमाल. 1 ऑगस्ट 2024 ते 5 ऑगस्ट 2024 कोर्ट हॉलिडेज वगळून या दरम्यान तुम्हाला रिपोर्ट करायचं आहे. कुठे? जिल्हा न्यायालय संभाजीनगर येथे. तुम्हाला कोणते डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत या 1 ऑगस्ट 2024 ते 5 ऑगस्ट 2024 दरम्यान? तुमचा जो अर्ज आहे ॲप्लिकेशन फॉर्म, त्याची प्रिंट काढायची आहे तुम्हाला. तुमचं जे हॉल तिकीट आहे ओरिजिनलमध्ये स्क्रीनिंग टेस्टच्या वेळेस दिलेलं ते हे दोन घेऊन जायचं आहे आणि या दोन्हीचीसुद्धा तुम्हाला झेरॉक्स कॉपीज घेऊन जायचे आहेत आणि त्यावर स्वतःची तुमची सही करायची आहे. झेरॉक्स कॉपी तुम्ही 4-5 घेऊन जा सोबत. 10 ऑगस्ट 2024ला ॲक्टिव्हनेस अँड क्लिनिंग टेस्ट होईल. रिपोर्टिंग टाईम त्यासाठी 8:30 आहे सकाळी आणि एक्झाम टाईम तुमचा 9 वाजता आहे सकाळी. तर तुम्ही 8:30च्या अगोदर तिथं उपस्थित पाहिजे हे लक्षात घ्या.
12 ऑगस्ट 2024ला result येईल तुमचा ॲक्टिव्हनेस आणि क्लिंग टेस्टचा. 14 ऑगस्ट, 16 ऑगस्ट, 17 ऑगस्ट या 3 दिवशी तुमचा इंटरव्ह्यू होईल. रिपोर्टिंग टाईम इंटरव्ह्यूला आहे दुपारी 1 वाजता. तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट न्यायचे आहेत इंटरव्ह्यूसाठी. 18 ऑगस्ट 2024ला ज्यांचा इंटरव्ह्यू आहे त्यांनी सकाळी 9 वाजता जायचं आहे विथ ओरिजिनल डॉक्युमेंट, तुमचे सगळे मूळ कागदपत्र घेऊन. लक्षात ठेवा, 18 ऑगस्टला ज्यांचा इंटरव्ह्यू आहे त्यांनी. तुम्हाला काही जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. आशा करतो या व्हिडिओमुळे तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.